पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या पशुपालनात नेहमी आपल्याला एक प्रश्न पडतोय, अनेकांना एक समस्या खूप मोठ्या प्रमाणावर जाणवते की आपल्या जनावरांचं फॉस्फरस कमी होते, फॉस्फरसची कमतरता आपल्याला जाणवते. नेमकी ही काय समस्या आहे, का फॉस्फरस कमी पडतोय, फॉस्फरसचं शरीरात महत्त्व काय आहे, फॉस्फरस कमतरता झाली तर कुठली लक्षणं दिसतात, फॉस्फरसची कमतरता झाल्यावर उपाय कशा पद्धतीने करायचे, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, संपूर्ण बघा. व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट सविस्तर सांगितलेली आहे, त्यामुळे थोडासा व्हिडिओ लांबू शकतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहून आपल्याला जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघू शकतो की जनावराला त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठी फॉस्फरसची गरज असते. कशासाठी गरज असते? तर सगळ्यात पहिलं जनावरांच्या शरीरामध्ये जी काही हाडं असतात ती बळकट करण्यासाठी त्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस मोठ्या प्रमाणावर डिपॉझिट केलं जातं. तर हाडांच्या बळकटीसाठी आपल्याला फॉस्फरसची गरज आहे. त्यानंतर मित्रांनो, शरीरामध्ये जे काही ऊर्जेचं चलनवलन होतं, जी ऊर्जा निर्माण होते, त्या ह्या सगळ्यासाठी जनावरांना फॉस्फरसची गरज असते. कारण ऊर्जेचं जे काही चलन आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ATP म्हणतो किंवा ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट म्हणतो, यामध्ये सुद्धा फॉस्फरसच असतो. आणि जर जनावरांना फॉस्फरस कमी पडला तर ह्या ATP तयार होत नाहीत आणि मग जनावराला त्याची ऊर्जा वापरता येत नाही. म्हणून मित्रांनो, जनावराला ऊर्जा निर्मितीसाठी फॉस्फरसची गरज असते. त्याचबरोबर मित्रांनो, जनावरांचं शरीर वेगवेगळ्या पेशींपासून बनलेलं असतं. या प्रत्येक पेशी किंवा ज्या सेल्स आहेत त्याच्या भोवती पेशीभित्तिका किंवा सेल वॉल असते, जिची इंटिग्रिटी किंवा जिची ताकद जी आहे ती ह्या फॉस्फरसमुळे मिळालेली असते. आणि ही जी भिंत बनलेली आहे ती फॉस्फोलिपिड अर्थात फॅट आणि फॉस्फरस पासून बनलेली असते. म्हणून मित्रांनो, शरीर बळकट बनण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची गरज असते. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही स्नायू आहेत त्याचं जे कार्य चालतं ते चालू राहण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची गरज असते. अशा पद्धतीने शरीरात प्रत्येक कार्य करण्यासाठी आपल्याला फॉस्फरसची गरज पडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आतड्यांमधून कॅल्शियम जर शोषून घ्यायचं असेल तर तिथे कॅल्शियमच्या 2:1 प्रमाणात फॉस्फरस असल्याशिवाय आपण कॅल्शियम जनावरांच्या शरीरात शोषल्या जात नाही. म्हणून मित्रांनो, जनावरांना फॉस्फरस खूप महत्त्वाचा आहे. तर फॉस्फरस लागतो किती? तर मित्रांनो, जनावराला त्याच्या शरीराचं मेंटेनन्स ठेवण्यासाठी 0.035 ग्रॅम प्रति किलोग्राम वजनाच्या फॉस्फरस लागतो. म्हणजे साधारण एक 600 किलोची जर गाय असेल तर तिला 21 ग्रॅम प्रतिदिन इतकं फॉस्फरस फक्त तिचं शरीर मेंटेन ठेवण्यासाठी लागतं. त्याचबरोबर मित्रांनो, दुधामध्ये 0.9 ग्रॅम इतकं फॉस्फरस असतं. म्हणजे 20 लिटर दूध देणाऱ्या गाईला 18 ग्रॅम फॉस्फरस तर फक्त आणि फक्त तिच्या दुधाच्या उत्पन्नासाठी लागतं. आणि मित्रांनो, हे फॉस्फरस म्हणजे फक्त खाद्यात टाकलं आणि तेवढं सगळं सगळं शोषलं जात नाही. म्हणून मित्रांनो हे 21 प्लस साधारण आपले 18 ग्रॅम म्हणजे 39 जे ग्रॅम आहेत त्याच्यावर आपल्याला दीडपट द्यावं लागणार आहे. म्हणजे साधारण 45 ते 50 ग्रॅम जर फॉस्फरस आपल्याला एका दिवसात गाईला देऊ शकलो तर आणि तरच मित्रांनो गाईच्या शरीराची फॉस्फरसची कमतरता भरून निघणार आहे आणि त्याचं मेंटेनन्स राहणार आहे. परंतु यापेक्षा जर कमी फॉस्फरस दिला गेला तर लॉंग टर्ममध्ये जनावराला भविष्यामध्ये फॉस्फरसची कमतरता होईल. तर मग मित्रांनो फॉस्फरसची कमतरता जर झाली तर काय होतं? सगळ्यात पहिलं मित्रांनो फॉस्फरसची कमतरता झाल्यानंतर जनावरांचं दूध कमी होतं. मित्रांनो आपण आताच बघितलं की प्रति लिटर दूध उत्पन्नासाठी 0.9 ग्रॅम इतकं कॅल्शियम फॉस्फरस लागतं. तर मित्रांनो फक्त फॉस्फरस कमी झाला तर सगळ्यात पहिलं लक्षण दिसतं ते दूध उत्पादन कमी होतं. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे लक्षण दिसतं ते म्हणजे जनावरे अखाद्य वस्तू खायला चालू करतात. कागद, कापड किंवा दोरीसारखे जे पदार्थ आहेत ते चावायला सुरुवात करतात. त्याचबरोबर मित्रांनो चरायला जाणारे जनावरं हाडे असतील ते चागळायला सुरू करतात. त्याचबरोबर आपल्या शेजारच्या जनावरांचं मूत्र किंवा स्वतःचं मूत्र सुद्धा जनावरे चाटायला किंवा प्यायला चालू करतात. अनेक वेळेस आपण बघतो की खाली जनावरांच्या खाली जे खड्डे पडलेले आहेत त्यामध्ये साठलेलं गोमूत्र सुद्धा ही जनावरं चाटण्याचा प्रयत्न करतात. तर अशा पद्धतीने अखाद्य वस्तू खायला सुरुवात केली तरी आपण समजू शकतो की जनावराला फॉस्फरसची कमतरता झाली आहे. त्यानंतर मित्रांनो जशी फॉस्फरसची कमतरता व्हायला सुरुवात होते तसं जनावर शरीरामधील आहे ते फॉस्फरस वापरण्यास सुरुवात करतं. हे जर एकदा वापरायला सुरुवात झाली की जनावरांचा शरीर गुणांकन अर्थात बॉडी कंडिशन स्कोअर खराब व्हायला सुरुवात होते. जनावरांची तब्येत खराब होत जाते. जनावरांचा जो काही स्किन कोट आहे की जनावर शरीरावरचे जे केस आहेत ते रफ होतात आणि जनावर खराब दिसायला चालू होतं. जनावरांच्या बरगड्या उघड्या पडतात आणि जे काही केस आहेत ते त्याचा रंग उडतो आणि ते वाढलेले सुद्धा आपल्याला दिसून येतात. तर हे सगळे फॉस्फरसच्या कमतरतेचे लक्षण आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, गाई म्हशी वेळेवर माजावर येत नाही, त्यांचा माज अनियमित राहतो, माज अनियमित राहतो. त्याचबरोबर मित्रांनो अनेक वेळेस गाई म्हशी त्यांच्या योनी मार्गातून हवा आत ओढण्याचा प्रकार आपल्याला दिसून येतो. जनावरांनी शेण टाकलं किंवा जनावरांच्या लघवीनंतर जनावर त्याच्या योनी मार्गामध्ये हवा ओढायला सुरुवात करतं आणि अशी हवा ओढत असताना एक ठराविक आवाज होतो. तर हे असा जर आवाज होत असेल तर त्याला आपण फॉस्फरसची कमतरता झाली असं समजू शकतो. याला इंग्लिशमध्ये न्यूमोवजायना अर्थात हवा आत ओढणाऱ्या योनी मार्ग असं म्हणतात. तर हे लक्षण सुद्धा खूप प्रॉमिनंटली आपल्याला अनेक जनावरांमध्ये दिसून येतं. त्यानंतर मित्रांनो गाय ज्यावेळेस माजावर येते त्यावेळेस त्या माजाचा जो काही सोट आहे तो खूप पातळ असतो आणि ते तार न धरता बदकन खाली जमिनीवर पडतो आणि खाली असा खूप मोठा सोट आपल्याला साठलेला आढळून येतो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला बुडबुडे सुद्धा दिसून येतात. म्हणजे जनावर ज्यावेळेस माजावर येतं त्यावेळेस सोट पातळ असणे, सोटामध्ये बुडबुडे असणे हे फॉस्फरस कमतरतेचं लक्षण असतं.
त्याचबरोबर मित्रांनो, खास म्हशींमध्ये एक लक्षण दिसतं, ज्यावेळेस म्हशीची हाडं ठिसूळ होतात, त्यात फॉस्फरस कमी पडतो, त्यावेळेस म्हैस उठताना तिचे पुढचे दोन गुडघे टेकवून अर्धी उभी राहते आणि अशी अर्धी उभी राहिलेली म्हैस थोडा वेळ थांबून तशीच थांबते आणि नंतर मग काही काळानंतर ती पूर्ण चारी पायावर उभी राहते. तर अशी गुडघे टेकून उभी राहणारी म्हैस जी आहे ती सुद्धा फॉस्फरस कमतरतेचं लक्षण दाखवते आणि तिला सुद्धा फॉस्फरसची कमतरता असते. त्यानंतर पुढचं जे काय आहे मित्रांनो ते म्हणजे पोस्ट पार्च्युरंट हिमोग्लोबिनेरिया, अर्थात गाय विल्यानंतर तिच्या लघवीमध्ये हिमोग्लोबिन येणे आणि लघवीचा रंग त्यावेळेस मित्रांनो जांभळट लाल असतो. जसं आपण पोटॅशियम परमॅंगनेटचं द्रावण बनवतो त्या पद्धतीच्या जांभळ्या रंगाची लघवी जनावरांमध्ये दिसून येते. अशा पद्धतीची जर लघवी दिसून येत असेल तर त्याला फॉस्फरसची कमतरता झाली आणि त्यामुळे ज्या लाल रक्तपेशी आहेत त्याच्या भोवतीचं आवरण फुटतं आणि ह्या लाल रक्तपेशीमध्ये आतमध्ये जे हिमोग्लोबिन आहे ते रक्तात मुक्तपणे बाहेर यायला सुरुवात होते आणि असं मुक्त हिमोग्लोबिन जे आहे ते लघवी वाटे बाहेर पडत जातं. मग हे बाहेर पडणारं जे काही हिमोग्लोबिन आहे ते आपल्याला जांभळट लाल रंगाचं दिसून येतं आणि याला पोस्ट पार्च्युरंट हिमोग्लोबिनरिया म्हणतात. यामध्ये जर वेळीच उपचार केला नाही आणि हे जर कंटिन्यू सुरूच राहिलं तर जनावरं पुढे कावीळीत जाऊन त्यांचा मृत्यू होण्याचा सुद्धा धोका असतो. त्याचबरोबर मित्रांनो, लहान वासरामध्ये किंवा जास्त दूध देणाऱ्या जनावरांमध्ये वारंवार कॅल्शियम फॉस्फरसची कमतरता खूप दिवसांसाठी होत राहिली तर मग तिथे हाडांचा आकार बदलत जातो आणि हाडे वाकडे तिकडे वाढायला सुरुवात होते. याला मराठीमध्ये मुडदूस किंवा इंग्लिशमध्ये रिकेट्स म्हणतात. तर हाडे ठिसूळ होणे, वाकडे तिकडे होणे अशा पद्धतीचे सुद्धा लक्षणं जनावरांमध्ये दिसून येऊ शकतात. तर मग मित्रांनो, फॉस्फरसच्या कमतरतेमुळे दूध उत्पादन कमी होणे, जनावर अखाद्य वस्तू खाणे, जनावरांची तब्येत खराब होणे, केस खराब होणे, जनावर त्याच्या मायांगामध्ये योनी मार्गामध्ये हवा ओढणे, माझावर आल्यानंतर जो काही सोड बळच गळेल त्यामध्ये बुडबुडे असणे, तो पाण्यासारखा पातळ असणे, जनावर म्हशीमध्ये खास करून गुडघ्यावर काही काळ उभं राहून नंतर ते पूर्ण क्षमतेने उभे राहणे आणि सगळ्यात महत्त्वाचं पोस्ट पार्च्युरंट हिमोग्लोबिन किंवा विल्यानंतर लघवीमध्ये हिमोग्लोबिन येणे, अशा पद्धतीची सगळी लक्षणं आपल्याला फॉस्फरसच्या कमतरतेमध्ये दिसून येतात. तर मग त्यानंतर मित्रांनो, जर अशा पद्धतीने फॉस्फरसची कमतरता होत असेल तर त्याची नेमकी कारणं काय ते समजून घेतली तर आपल्याला उपाय करणं शक्य आहे. तर कारणं काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं, जनावरांच्या आहारामध्ये एकूणच फॉस्फरसची कमतरता असणे. जो काही आपण आहार देतो त्यामध्ये फॉस्फरस कमी असतो. यात महत्त्वाचं काय आहे की एकतर आपण जो काही आहार देतो तो संतुलित नसेल, कुठल्या तरी एकच पदार्थाचा आपण जास्त वापर करतो. समजा घास किंवा बरशीम आहे तोच खूप मोठ्या प्रमाणात वापरतो. तर मित्रांनो, लसूण घास असेल, बरशीम असेल, याच्यात कॅल्शियम फॉस्फरसची मात्रा भरपूर आहे, परंतु कॅल्शियम आणि फॉस्फरसचं जे प्रमाण आहे ते खूप व्यस्त आहे. कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणावर आहे, फॉस्फरस त्या तुलनेत कमी आहे. जरी इतर चारा पिकांपेक्षा फॉस्फरस त्यात जास्त असेल परंतु कॅल्शियमच्या तुलनेत तिथे कमी फॉस्फरस असल्यामुळे ते प्रमाण बिघडतं आणि वारंवार जर मोठ्या प्रमाणावर लसूण घास आणि बरशीम खाऊ घातला गेला, म्हणजे साधारण सकाळी 3 किलो, संध्याकाळी 3 किलो, जास्तीत जास्त 4-4 किलो म्हणजे 8 किलोपेक्षा जास्त जर लसूण घास किंवा बरशीम जनावरांच्या आहारामध्ये येत असेल तर मग तिथे आपल्याला खूप काळानंतर तिथे फॉस्फरसची कमतरता जाणवून येते, कारण तिथे कॅल्शियम मोठ्या प्रमाणात सप्लाय झालेला असतो. त्यानंतर मित्रांनो, जनावरांच्या आहारात वारंवार आपण वाड्या असतील, ऊस असेल किंवा हत्ती गवत असेल, नेपियर असेल, तर याचा वापर असेल तर त्यामध्ये जो ऑक्झॅलेट नावाचा घटक आहे ते शरीरातील कॅल्शियम, फॉस्फरस सारखे घटक शरीराबाहेर घेऊन जातं आणि मग आपल्याला जनावरांमध्ये फॉस्फरसची कमतरता जाणून येऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, जर आपल्याकडे जनावरांना जो काही आपण पाणी पुरवठा करतो तो जड असेल, ते खारट पाणी असेल, त्यामध्ये लोहाचे किंवा ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असेल तर ते फॉस्फरसचं ॲब्सॉर्प्शन होऊ देत नाही आणि मग मित्रांनो आपल्याला तिथे फॉस्फरसची कमतरता दिसून येऊ शकते. त्याचबरोबर जी जनावरं खूप मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन देतात त्यामध्ये त्यांची गरजच खूप मोठी असल्यामुळे आहार जरी संतुलित करून दिला तरी तिथे फॉस्फरस कमी पडू शकतो. तर हाय यील्डर जनावरांमध्ये सुद्धा आपल्याला फॉस्फरसची कमतरता जाणून येते. त्यानंतर मित्रांनो, जनावरांना आपण फॉस्फरस जरी देत असू तर तो आतड्यामधून शोषला जाणं खूप गरजेचं आहे. परंतु जर लॉंग टर्ममध्ये जनावरांना पातळ शेण टाकण्याचा प्रॉब्लेम असेल, जनावरांमध्ये जुलाबाचा प्रकार कंटिन्यू चालू असेल, तर अशा वेळेस जनावरांना आतड्यामध्ये फॉस्फरस शोषणं सहज शक्य होत नाही आणि मग चारा लवकर शरीराबाहेर गेल्यामुळे जनावरांना फॉस्फरसची कमतरता येते. त्याचबरोबर मित्रांनो, जर गरज नसताना आणि मोठ्या प्रमाणावर सोडियम बायकार्बोनेट किंवा मॅग्नेशियम ऑक्साईड किंवा इतर ट्रायसोडियम सिट्रेट सारखे जे रुमेन बफर आहेत त्यांचा आपण मोठ्या प्रमाणात वापर केला तर जनावरांच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा जो महत्त्वाचा विषय आहे की फॉस्फरसची कमतरता ही कुठून सुरू होते, तर ती मातीमधून सुरू होते. आपल्या शेतामध्ये मातीतच जर फॉस्फरस कमी असेल तर चारा पिकांमध्ये सुद्धा फॉस्फरस कमी येतो. चारा पिकामध्ये फॉस्फरस कमी आला की जनावरांच्या खाण्यामध्ये फॉस्फरस कमी येतो. जनावरांच्या खाण्यामध्ये फॉस्फरस कमी आला की त्याच्या पोटामध्ये रवंथ प्रक्रिया असेल, पचन प्रक्रिया असेल, यामध्ये फॉस्फरस कमी उपलब्ध होतो. जनावरांच्या शरीरात फॉस्फरस चाऱ्यामधून कमी शोषला जातो आणि इथून जर चाऱ्यातून फॉस्फरसच कमी भेटला तर रक्तामध्ये सुद्धा फॉस्फरस कमी येतो आणि मग जनावराला एकूणच फॉस्फरसची कमतरता झालेली दिसून येते. म्हणून मित्रांनो, आपल्याला फॉस्फरसच्या कमतरतेवर कुठल्याही प्रकारची उपाययोजना करायची असतील तर आपली सुरुवात ही आपल्या शेतीतील मातीपासून झाली पाहिजे. आणि सर्वांना सांगू इच्छितो मी की महाराष्ट्रातली बऱ्यापैकी जी काही शेतजमीन आहे, आपल्याकडची जी माती आहे त्यामध्ये फॉस्फरसची ऑलरेडी कमतरता आहे. त्यामुळे मित्रांनो, चारा पिकांना नेहमी फॉस्फरस अर्थात स्फुरदयुक्त खतं आपण दिली पाहिजे आणि त्यामधून जी काही पिकं येतील, चारा पिकं येतील ते आपण आपल्या जनावराला चारा म्हणून वापरली पाहिजे. तर मग आपल्या चारा पिकामध्ये फॉस्फरस येईल, तिथे फॉस्फरस आला की जनावरांच्या आहारात येईल, आहारात आला तर रक्तात येईल, रक्तात आला तर जनावराला भेटेल. अशा पद्धतीने महत्वाचं आपण चाऱ्यामध्ये फॉस्फरस आणलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपण उपचारामध्ये सर्वात प्रथम फॉस्फरसचे जे काही वेगवेगळे इंजेक्शन आहेत त्याचा वापर करू शकतो. मित्रांनो, उपचारापुरतं किंवा तात्काळ गरजेसाठी आपण फॉस्फरसचे इंजेक्शन देऊ शकतो, परंतु मित्रांनो कुठल्याही इंजेक्शनमधून, गोळ्यांमधून आपण फॉस्फरस जे काही देणार आहे ते तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात फॉस्फरस द्यायचा असेल, आपण बघितलं फॉस्फरसची गरज जी आहे ती साधारण एका गाईला 45 ग्रॅमपर्यंत आहे, ती सुद्धा 20 लिटरच्या गाईसाठी. आपल्याकडे आता 30 लिटर 35 लिटरच्या गाई आहेत आणि त्यांच्यासाठी इंजेक्शन मार्फत फॉस्फरस देणे आणि तो पुरणे कधीही शक्य नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला फॉस्फरसचे इतर जे काही पावडर फॉर्ममधले सप्लिमेंट आहेत ते देणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय असतं, तर सगळ्यात कॉमनली यूज केलं जातं शेतकऱ्यांमार्फत DCP, ज्यामध्ये 17% फॉस्फरस असतं. त्यानंतर असतं MCP म्हणजे मोनोकॅल्शियम फॉस्फेट, त्यामध्ये साधारण 22-23% फॉस्फरस असतो. त्यानंतर मित्रांनो आपण सगळे जे रेग्युलर वापरतो सोडा फॉस किंवा सोडियम ॲसिड फॉस्फेट, ज्याच्यामध्ये साधारण 25% फॉस्फरस असतं. मिनरल मिक्सचरमध्ये मित्रांनो 8 ते 12% फॉस्फरस असतो. आणि मित्रांनो हे फक्त सप्लिमेंट देऊन उपयोग होणार नाही, तर हे संतुलित करून दिले पाहिजे. आपल्या जनावरांच्या आहारात कॅल्शियम किती आहे आणि त्या प्रमाणात आपल्याला फॉस्फरस किती द्यायचं हे बघितलं पाहिजे. फॉस्फरस सप्लिमेंट करताना फॉस्फरस शरीरातून शोषला जावा आणि त्याचा वापर व्हावा यासाठी त्याबरोबर आपल्याला काही व्हिटॅमिन आणि इतर मिनरल सुद्धा देणं गरजेचं असतं. अशाप्रमाणे संतुलित केलेले जे काही फॉस्फरसचे सप्लिमेंट असतील ते आपण वापरले पाहिजे. त्यासाठी बाजारात वेगवेगळ्या ब्रँड नेमने अनेक फॉस्फरस उपलब्ध आहेत. त्यातील आपल्या पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपण एखादं फॉस्फरसचं सप्लिमेंट निवडून आपल्या जनावराला पावडर फॉर्ममधले सप्लिमेंट शक्यतो द्यावेत, जेणेकरून जनावरांची जी काही कमतरता आहे ती वेळीच भरून निघेल आणि पूर्ण क्षमतेने निघेल. कारण आपण बघतो इंजेक्शनमध्ये काही मिलीग्रॅममध्ये फॉस्फरस जाणार आहे, तो जरी उपचारासाठी गरजेचा असेल तरी लॉंग टर्ममध्ये कमतरता भरून काढण्यासाठी त्याचा काही फायदा नाही. म्हणून मित्रांनो पावडर फॉर्ममधले फॉस्फरसचे सप्लिमेंट वापरावेत आणि आपल्या जनावराला या सगळ्या कमतरतेतून बाहेर काढता येईल. मित्रांनो हे सगळं फॉस्फरसबद्दल झालं. अशाच इतर काही विषयावर आपल्याला जर व्हिडिओ पाहिजे असतील तर कृपया सर्वांनी कमेंट करावं, आपलं नाव आणि पत्ता सुद्धा टाकावा, जेणेकरून पुढे आपण जे काही व्हिडिओ बनवणार आहोत त्यात आपला नाम उल्लेख करणं शक्य होईल. त्याचबरोबर मित्रांनो आपण दर आठवड्याला शक्य झालं तर त्यातले काही ठराविक प्रश्न घेऊन आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्याला जास्तीत जास्त दुग्ध व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग मित्रांनो हा व्हिडिओ इथेच संपूया. आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.